नमस्कार, JUNNAR TIMESमध्ये स्वागत आहे. आपण आहोत पिंपरखेड गावामध्ये आणि माझ्या पाठीमागं याच ठिकाणी हेलिपॅड इथं बनवण्यात हेलिपॅड बनवण्यात या ठिकाणी आलेलं आहे आणि काही वेळामध्येच राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे जे पीडित कुटुंबीय आहे, बिबट्याच्या हल्ल्यामध्ये ठार झालेल्या व्यक्तींच्या नातलगांचं सांत्वन करण्यासाठी या पिंपरखेड गावामध्ये येणार आहे. आपल्याला माहितीच आहे, गेल्या 20 ते 25 दिवसामध्ये तब्बल 3 जणांचे बळी या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये गेलेले होते. या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर बिबट्याची संख्या आहे आणि वारंवार मागणी करून देखील या बिबट्याची संख्या आटोक्यात येत नाही आहे. त्यामुळे या जनतेने उठाव केला होता. तब्बल 18 तास आणि पुणे नाशिक हायवे हा जाम केला होता. त्यानंतर शासनाला दखल आलेली आहे आणि शासनाने पावले उचलायला सुरुवात केलेली आहे. तर आता एकनाथ शिंदे या ठिकाणी भेट देतील. या गावामध्ये यापूर्वी पहिल्यांदा शिवन्याचा मृत्यू झाला आणि शिवन्या बोंबेचा मृत्यू झाल्याच्यानंतर काही 7-8 दिवसामध्येच लगेच एक जाधव नावाच्या एक महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला होता आणि काल परवाच्याच दिवशी त्या लहान रोहन या 13 वर्षा मुलाचा भर दिवसा बिबट्याने त्याला ठार केलं होतं. आता या कुटुंबियाची भेट घेण्यासाठी, त्यांचं सांत्वन करण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री पिंपरखेड गावामध्ये भेट देणार आहेत. थोड्याच वेळामध्ये हेलिकॉप्टर त्यांचं निघालेलं आहे. थोड्याच वेळामध्ये इथं लँड होईल आणि ते त्यांच्या वाहनाने प्रत्येक ठिकाणी भेट देतील. पाहत रहा JUNNAR TIMES, पिंपरखेड.